नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर या ठिकाणी अवकालेली सदुसष्ट क्विंटल, जास्तीत दर चार हजार तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी अवकालेली चोवीस क्विंटल, जास्तीत दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेली सहा हजार क्विंटल, जास्तीत दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती तुळजापूर या ठिकाणी अवकालेली चारशे पंच्याहत्तर क्विंटल, जास्तीचा दर आणि सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली एकशे तेहतीस क्विंटल, जास्तीत दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार साठ रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन.